Akola मार्गावरील भिकुंड नदीवरील पूल अनेक वर्ष जुना असल्यानं तो नादुरुस्त झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या पुलावरनं जड वाहनांची रहदारी ही वाढल्यानं हा नादुरुस्त पूल कधीही धोकादायक ठरून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे या पुलाऐवजी नवीन पूल तयार करावा अशी मागणी येणाऱ्या अधिवेशनामध्ये मांडणार असल्याचं मत आमदार अमोल मिटकरी यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
बाळापूर तालुक्यातील बहुतांश गावे पूर्वेकडे असल्यामुळे भिकुंड नदीच्या पुलावरून तालुक्यातील नागरिकांना कामानिमित्त ये जा करावी लागते. शाळा कॉलेजचे विद्यार्थी देखील या पुलावरून ये जा करत असतात. त्यात सध्या ऑटो, जीप आणि इतर वाहनांची संख्या भरमसाठ वाढल्यामुळे या पुलावर वर्दळ निर्माण झाली आहे. तसेच दिवसा बाळापूर शहरातून मालवाहक जड वाहनांना वाहतुकीस मनाई असल्याने हैदराबाद मुंबईकडे ये जा करणाऱ्या वाहनांना बायपास मार्गे ये जा करावी लागते. ही जड वाहने बाळापूर नाका ते पारस फाटा मार्गे प्रवास करतात. त्यामुळे या पुलावर वर्दळ वाढली आहे. या पुलाला कठडे नसल्यामुळे या पुलावरून वाहनांना एकतर्फी वाहतूक करावी लागते. पूल अरुंद असल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या पुलाच्या नूतनीकरणाचा प्रस्ताव अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. हा पूल सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अखत्यारीत येत होता, परंतु या पुलाचे हस्तांतरण राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे करण्यात आले आहे. परंतु या विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष दिसून येत आहे. पुढे बोलताना आमदार अमोल मिटकरी यांनी सांगितले की जीर्ण झालेल्या पुलाच्या दुरुस्तीचा DPR तयार करण्याच्या सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या असून शासन दरबारी हा प्रश्न लावून धरणार आहे. येत्या अधिवेशनात हा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. हा प्रश्न सरकार निश्चितच मार्गी लागेल असा विश्वास आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस नेते संदीप पाटील, अजिंक्य राऊत, अमोल ठाकरे, विठ्ठल नळकांडे, प्रमोद डंबेलकर यांच्यासह तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. 11 वर्षांपूर्वी संग्रामपूर तालुक्यातील खिरोडा या ठिकाणी पूर्णा नदीच्या पुलावर मोठी दुर्घटना घडली होती. तो पूल अरुंद असल्यामुळे आणि पुलाला कठडे नसल्यामुळे एक ST बस नदीच्या पात्रात कोसळून अनेकांचा मृत्यू झाला होता. त्या घटनेची पुनरावृत्ती बाळापूर तालुक्यातील भिकुंड नदीवरील या पुलावर घडू नये यासाठी तातडीने निर्णय होण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
मुंबई हैदराबाद राज्य महामार्गावरील बाळापूर शहरातील ऐतिहासिक भिकुंड जीर्ण झालेला जो पूल आहे भिकुंड नदीवरील, त्याच्या दुरुस्तीच्या संदर्भात आज स्थानिक ग्रामस्थांनी निवेदन दिलं. त्यानंतर संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधून लवकरात लवकर त्याचा DPR मंजूर करण्याकरता त्यांना सूचित करण्यात आलेलं आहे.
अधिवेशनाच्या पूर्वी त्याचा DPR तयार करून तो शासन दरबारी प्रस्तावित करण्याकरता आम्ही स्वतः प्रयत्नरत आहोत. तो भिकुंड नदीचा जो त्या पुलाचा, जीर्ण पुलाचा अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न आहे, तो महायुतीचं सरकार नक्कीच मार्गी लावेल असे सूचना आम्ही केसकर जे अधिकारी आहेत त्यांना या निमित्तानं दिल्या. त्यांच्याकडून आम्हाला DPR आला सगळा त्याचा अहवाल, तो आम्ही शासन दरबारी मांडून निधी प्रस्तावित करू.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.